सुप्रभात मंडळी, कशात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आज आपण जो नाश्ता आहे ना, नाश्त्यामध्ये आपण काही असं फास्ट फूड बनवणार आहोत. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे पिझ्झा, त्याच्यानंतर पनीर पकोडा. पिझ्झा बेस श्रुतिकाने डीमार्टमधून आणलेले आहे. बाकी सगळे हे पिझ्झाचे जे साहित्य आहेत ते इथं आहेत. चिली फ्लेक्स वगैरे काय काय असतात ना ते सगळं. आणि दुसरीकडे बघू शकताय, इथं आम्ही खास पनीर पकोडा, कांदा आणि पनीर पकोडा कसं लागणार ते नक्कीच तुम्हाला सांगतो. सगळं श्रुतिका बनवणार आहे, तर बघूया. तर आपल्याकडे ओव्हन नाही आहे आणि दरवेळेस श्रुतिका आहे ना, हे जो पिझ्झा बेस आहे ते भाजायची, परंतु त्याला म्हणजे असं हे म्हणजे फुगल्यासारखं होतच नव्हतं. म्हणून तिने ही आयडिया केली, आपला घरातला ओव्हन. तर हे खूप इंटरेस्टिंग आहे माझ्यासाठी. तर ह्याच्या खाली मीठ टाकले, खडा मीठ ना?
नाही, साधं.
साधं मीठ खाली टाकलेलं आहे, त्याच्यावरती वाटी आणि त्याच्यावरती चाळणी ठेवणार आहे. आणि
चाळणीतून कसं वाफ आत जाते ना.
वाफ आत जाते, बरोबर आहे. त्याच्यामुळं पिझ्झा फुगतो. हा जो पिझ्झा बेस आहे
हे मी गरम करायला ठेवते.
तो असं फुगतो इथे. मग आता हे गरम करायला ठेवते श्रुतिका. गरम होतोपर्यंत तिने श्रुतिका सगळं पिझ्झा बेसवर सॉस जो आहे तो लेअर ते पिझ्झा बेसवरती टाकते तिने. आणि हे व्हाईट कलरचं मेयोनीज मला खूप आवडतो.
हे बेसला लावून घेतले आपण मेयोनीज आणि Pizza sauce आणि मग बाकीचं वरून घालते.
सॉस.
म्हणजे कसं आपलं थोडं पिझ्झा खालून गरम पण होईल.
हे आपला घरातला ओव्हन आहे जो श्रुतिकाने केलं आहे आणि खूप छान पद्धतीने तिथे सेटअप केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पिझ्झा बेस ठेवलेला आहे आणि हा फुगल्यानंतर कसं दिसतं तुम्हाला नक्कीच दाखवतो. चीज बाईट्स टाकलेले आहेत श्रुतिकाने आता ह्याच्यावरती. आणि हे जेव्हा असं गरम झाल्यानंतर पूर्ण असं लेअर तयार होणार आणि आपण जेव्हा खातो तेव्हा त्याची तार तयार होणार. कॅप्सिकम घेतले, त्याचं बारीक तुकडे करून ह्या पिझ्झा बेसवरती टाकणार.
पनीर.
पनीरचे बारीक तुकडे करते आता.
घालते. त्याचे कसे स्लाइस होते ना.
बेस तयार केलं, त्याच्यावरती सॉस टाकलेलं, त्यानंतर चीज बाईट्स जे आहेत ते टाकले. त्याच्यानंतर मग आता तुम्ही बुक कॅप्सिकम आहे, ओनियन आहे, त्याचबरोबर पनीर बाईट्स. तर अजून ह्याच्याला डेकोर करण्यासाठी श्रुतिका त्याच्यावरती ऑर्गेनो सीझनिंग टाकते. श्रुतिका ह्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकते.
Red
red chilli flakes. तर आता बघू शकता किती छान पद्धतीने श्रुती टाकते. आता अजून रंगत येऊ लागली. म्हणजे जसं आपण प्रयत्न करू, जसं आपण ॲड करत जाऊ इन्ग्रेडियंट्स, तसं त्याला रोनक येत जाते. इन्ग्रेडियंट्स आता टाकून झालेले आहे. आता आपण झाकणार आहोत, म्हणजे वाफ लागून पिझ्झा फुगेल. शकताय श्रुतिकाने कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. ते आता गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी पनीर पकोडा करणार आहोत. तर लास्ट टाइम मी केलं होतं ब्रेड पकोडा, तर ह्यावेळेस श्रुतिका बनवणार आहे पनीर पकोडा, जे श्रुतिकाचं सगळ्यात युनिक जो रेसिपी म्हणतो तो असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना मिक्स रेसिपी बघायला भेटणार आहे. आहे पिझ्झा, पनीर व्हेजिटेबल Pizza, त्याच्यानंतर पनीर Pakoda.
होममेड पिझ्झा.
या ठिकाणी आता श्रुतिका पीठ मळते. तर आपण जे पीठ मळले त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा श्रुतिकाने घातला, जेणेकरून चव अजून उत्तम होतं
जरा तिखटपणा.
आणि तिखटपणा येतं. आणि आता डीप केलेली आहे श्रुतिकाने पनीर आणि आता आपण हे तळून बघूया कसं लागतं ते.
होईल ना?
हा, होते, मस्त आहे. बघितलं की आता व्हिडिओवरती. आता हे जे आहे पनीर Pakoda आपण फर्स्ट टाइम बनवतोय. तर श्रुतिका म्हणते कसं होतंय कसं होतंय. नाही, बिंदास कर, होऊन जाते, मस्त होतं. जेवढा आपण प्रयत्न करू, त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड करत जाऊ ना, तस तसं रोनक येत जाते त्याला.
चाट मसाला
तर आता श्रुतिका ठेचा घातल्यामुळे ना पीठ बघा किती अजून एकदम मस्त दिसतंय. आणि दुसरीकडे हा आपला तयार होतोय पनीर Pakoda. आणि घरामध्ये आपण काही ना काही असं करत राहायचं, म्हणजे कसं घराला पण एक रौनक येते, एक उत्साह राहतो खाण्यापिण्यामध्ये. हे आता आपलं झालेलं आहे पनीर Pakoda. ओ हा हा, मस्त, एक नंबर. त्याच्यावरती चाट मसाला. तर इथे आता होते मस्त गरमागरम कांदा भजी आणि दुसरीकडे पनीर बेस. हो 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 हो, एक नंबर.
अजून एक पाच.
ओके, मग ठीक, काढ मग.
गॅस बंद.
खरंच अप्रतिम झालेलं आहे पिझ्झा. आणि दुसरीकडे आहे कांदा भजी. ह्याला म्हणतात परफेक्ट परफेक्ट पिझ्झा झालेला आहे.
आणि हा आता ठेवला आपण.
खालचं बेस पण प्रॉपर भाजलेलं आहे आणि पनीरचा जो बेस आहे तो प्रॉपर फुगलेला आहे, त्याच्यामुळं हा हा हा, एक नंबर झालेला आहे. बघू शकता पिझ्झा.